आज आठवी माळ आहे. पहिले 3 दिवस तर पावसातच गेल्यामुळं लोक दर्शनासाठी वाट बघत होते मातेच्या. पाऊस जसा संपला त्या दिवशीपासून दररोज कमीत कमी 40 ते 50 हजार लोक इथं दर्शनाला येत आहेत. त्यांचं नियोजन आम्ही योग्य पद्धतीने केलं आहे. महिलासाठी बॅरिगेटिंग वेगळे आहे, पुरुषासाठी वेगळे आहे. लाईटसाठी बी जनरेटरची व्यवस्था करून ठेवलेली आहे. अचानक जर लाईट गेली वगैरे, फायर एक्सटेन्शन आम्ही जिथं तिथं लावून ठेवलेली आहेत. जवळपास 50 CCTV कॅमेरे परिसरात मंदिरात लावलेले आहेत की ज्याच्यामुळं बाकी सुरक्षा आहे. सध्या मंदिरात जो आपण बघत आहात हा यज्ञ चालू आहे, हा सप्तशती यज्ञ आहे. याच्यात 10,000 पाठ होते. 5 दिवस हा यज्ञ चालू आहे. उद्या, आज अष्टमीचे उपास सुरू झाले आहेत. उद्या नवमी आहे. दुपारी 12 वाजता होम हवन होऊन आजा बळी, आपल्याकडे बळी दिल्या जात नाही पण कवळा त्याचा बळी दिला जातो आणि त्यातून उपास सुटतील. त्यानंतर मंदिरात महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याच्यानंतर दसऱ्या दिवशी शिवालंगाची सकाळी विजयादशमीची मातेची महापूजा होईल रात्री 3 वाजता ब्रह्ममुहूर्तावर. सकाळी दर्शनासाठी दसऱ्या दिवशी दर्शन चालू होऊन जाईल मातेचं. सायंकाळी 7:30 वाजता शिमोल्लंघनासाठी रावण दहनाचा प्रतिकृत कार्यक्रम होईल, आतिषबाजी होईल आणि शिमोल्लंघनाची सांगता होईल, दसऱ्याची सांगता होईल.
नेमकं सध्या एक वर्तमानपत्रामध्ये बातमी आली, पार्किंग विषयीची बातमी आहे. नेमकं कशा मोफत पार्किंग आहे का? नेमकं हे कोण ठेवलेले आहेत पार्किंग गोळा करण्याकरिता?
नाही, ह्या पार्किंगशी संस्थानाचा कुठलाही संबंध नाही. याच्या अगोदरही आम्ही हे सांगितलंय, वारंवार अलाउन्सिंगमध्ये हे सांगतो. हा काम जे आहे ते प्रशासनाचं आहे, कुठं कोणतं दाखवायचं. कारण की आम्ही प्रेमायसिसमध्ये देवीच्या जे काही सुविधा करू शकतो ते करू शकतो. आता पार्किंगची सुविधा इतक्या लांब लांब आम्ही कुठनं बघणार, कशी करणार? मग त्या त्या इलाक्यातले ते जे कार्यकर्ते जे कुणी असतील ते स्वतःच स्वयंचलित पार्किंग तयार करते, स्वयंचलित पावत्या छापते, लोकांच्या गाड्या तिथं थांबवते. आता हे पेपरवाल्यापर्यंत जातं तर मग प्रशासनापर्यंत जायलाच पाहिजे होतं.
कारण की आपण जर पाहिलं तर मंदिर प्रशासन मंदिर परिसरामध्येच पार्किंगची सोय सुद्धा केलेली आहे, परंतु त्या ठिकाणीच
मंदिर परिसरामध्ये पार्किंगची सोय आम्ही स्टेडियममध्ये अधिकृत केली होती, पण टू व्हीलर गाड्यावाले बी तिथं कुठं पार्किंगला गाडी घेऊन जात नाही. पण त्याचं कारण त्यांना बी काही बोलायसारखं नाही राहिलं की पाऊसच इतका झालाय की जिथं तिथं चिखल झालाय. आता ह्या नैसर्गिक आपत्तीला ना संस्थान काय करू शकतं ना बाकी कुणी काय करू शकतं. नाही तर आम्ही ती व्यवस्था केली होती. स्टेडियम इतकं मोठं होतं की कुणालाच काहीच गरज पडली नसती, पण नेमकं पाऊस झाले की स्टेडियममध्येच पाणी, मग चिखल झाला. मग आता आम्ही लोकांना चिखलात गाडी घेऊन जा असं कसं काय म्हणू शकतो?
म्हणून आम्ही ते बाबा जिथं तुम्हाला लावायची लावा अशा पद्धतीने हे करू. काय करणार?
सध्या मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीचं संकट आहे. या खंडेश्वरी देवस्थानाच्या वतीने, कमिटीच्या वतीने काही पूरग्रस्तांना काही मदत वगैरे काय काय करण्यात आली का?
खंडेश्वरी देवस्थानच्या वतीनं आम्ही एक बीड तालुक्यातले जे अल्पभूधारक शेतकरी आहेत की ज्यांच्या खरंच 2 एकर 1 एकर होतं आणि ते पार होऊनच गेले, ज्यांना आता काही शक्यच नाही, यांना आम्ही डायरेक्ट प्रति शेतकरी 10,000 असे 30 शेतकरी त्यातून निवडून पौर्णिमा दिवशी आम्ही त्या 30 शेतकऱ्याला डायरेक्ट चेक 10-10 हजाराचा देणार आहे. तो सुद्धा सेल्फ देणार आहे. जा आणि बँकेतून काढून तुझ्या तुझी उपजीविकाचं हे कर. का सेल्फ देणार आहेत आपण ते यासाठी देत नाही, पुन्हा KYC नाही, अमकं नाही, त्या बिचाऱ्याला पैसे नाही भेटले असं काही होऊ नये म्हणून त्याच्याच नावाने सेल्फ चेक आणि बँकेवाल्याला आम्ही संपर्क साधणार आहे किंवा तू ते शेतकरी ह्या ह्या नावाची लिस्ट तुमच्याकडे आम्ही पाठवतो, इतके लोक येणार आहेत, त्यांचं आधार कार्ड बघा आणि यांना पेमेंट द्या.
आपण जर पाहिलं सीमोल्लंघनाच्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गर्दी होणार आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने तसेच कमिटीच्या वतीने काही या ठिकाणी नियोजन केलेलं आहे का?
रावण दहन जिथं होणार आहे त्याच्या जवळपास 50 फूट सगळ्या भोवताली बॅरिकेटिंग केलेली आहे की जिथं मधी कुणी जाऊ नये. त्याच्यानंतर आम्ही फायर ब्रिगेडच्या गाडीलाही नगरपालिकेला फोन केलेला आहे, ते इथं त्यावेळेस एक ॲम्ब्युलन्स, एक फायर ब्रिगेडची गाडी आणि पोलीस प्रशासन आणि आपल्या साऊंड सर्व्हिसवर प्रत्येक वेळी इंस्ट्रक्शन दर 2 मिनिटाला देणं आमचं चालू असतं. आणि त्या पद्धतीने आजपर्यंत तरी काय अघटित देवीच्या कृपेनं घडलं नाही, उद्याही घडू नये एवढीच इच्छा. जितकं शक्य आहे जे जे करणं ते आम्ही सगळं केलेलं आहे.